मुंब्रा अपघाताचा प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहे. आपण नेमकी त्याच्याकडनं घटना काय नेमकी घडली होती आपण त्याच्याकडनं जाणून घेऊ. मित्रा, किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडली होती, नेमकं या घटनेचं कारण काय, तू प्रत्यक्षदर्शी काय बघितलं होतं समोर?
मी हे बघितलं की दोन्ही साईडची ट्रेन गेली, त्याच्यानंतर आहे ना आरपीएफ वाल्यांनी वडावट केला आणि तिथं बघून बघायला भेटला की इथं आठ दहा लोक ट्रेनमधून पडले आणि दोन्ही साईडच्या ट्रेनमध्ये पडले होते का एक साईडच्या ट्रेनमध्ये नक्की माहिती नाही पडला का दोन्ही साईडला ट्रेन गेली होती. त्याच्यानंतर सर्व आरपीएफ ऑफिसर आणि पब्लिकने उचलून पहिला ते बॉडीला साईडला गेला, त्याच्यानंतर ते बॉडी पूर्ण ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पाठवले.
पण अगोदर सांगितलं जात होतं की एक्सप्रेस जात होती, एक्सप्रेसचा धक्का लागला, तर नेमकी एक्सप्रेस होती की दोन्ही लोकल होत्या, काय नेमकं घडलं होतं?
मेन असं आहे का या साईडनी ट्रेन गेली तेव्हा त्या साईडची ट्रेन दिसली नाही, जेव्हा ट्रेन दोघी गेली इकडनं तेव्हा त्याच्यानंतर कळून आलं की इकडं बॉडी पडली आहे.
पण त्या दुसऱ्या लोकलचा लोकलच्या प्रवाशांचा धक्का ह्या लोकलला लागला असं काय घडलं होतं?
असं नाही होऊ शकत.
क्योंकि त्या ट्रेनमध्ये गर्दी किती होती, कारण अनेक प्रवासी लटकून प्रवास करत होते.
त्या टायमाला तुम्ही बोलले मुंबईला जाणारी गर्दी तुम्हाला स्वतःला माहिती आहे, आठ नऊ वाजता काय असतं इकडं, त्याच गर्दीमुळे झाला आहे. आणि त्या गर्दीमुळे एक लोक म्हणजे एकच डब्यामधून एवढे पडले का कुठल्या वेगवेगळ्या डब्यामधून पडले, असे पडले होते का म्हणजे लाईनशी पडले होते आणि आठ ते दहा लोक एक दहा फुटाच्या अंतर पाच फुटाच्या अंतर असेच पडलेले,
जेव्हा दोन्ही लोकल जेव्हा साईडला झाल्या तेव्हा रेल्वे ट्रॅकवरती नेमकं काय चित्र होतं?
पूर्ण कंटिन्यू लाईनशी पूर्ण बॉडी होती.
तरी किती किती लोक पडलेले असतील, किती जखमी असतील आणि काय वाटतं ज्या जी परिस्थिती तू स्वतः डोळ्यांनी बघितली, किती जणांचा मृत्यू झाला असेल किंवा होऊ शकतो?
आठ दहा म्हणजे असं होता का सर्वांचा सास चालू होता, बाकी बॉडीचा स्ट्रक्चर पूर्ण चेंज झाला होता. आणि त्याच्यामध्ये एक दोन लेडीज एक लेडीज होती आणि एक दोन माणूस होता का म्हणजे त्यांना वाचवू शकतात, पहिला त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पाठवलं.
पोलीस प्रशासन किंवा रुग्णवाहिका यांना यायला इथे किती वेळ लागला आणि नेमकं
नाही नाही ते ऑन the spot जागेवरती होते. म्हणजे इथं या टेबलवर ना पोलीस कर्मचारी बसलेलेच असतात, आरपीएफचा स्टाफ इकडे बसलेलाच असतात आणि आरपीएफ ऑफिस इथं बाजूलाच आहे. तर ते लोक वडावड झाला, ते लोकांनी पटकन तिकडे आले आणि इकडे स्टाफ होता, ते लोकांनी आवाज दिला, बाकीचे स्टाफ आले आणि त्याच्यापुढे ते लोकांचं काम ते लोक करायला लागले.
रेल्वे ट्रॅकवरती एकूण किती लोक बघायला मिळाले त्यावेळेस?
रेल्वे ट्रॅकवरती जास्त पब्लिकला उतरायला दिला नाही, मग फास्ट ट्रॅक आहे म्हणून काही तर बोलून गाडी येत नाही. चला.
नक्कीच हा संपूर्ण घटनेचा प्रत्यक्षदर्शी होता. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की दोन्ही लोकल बाजूबाजूला होत्या, रेल्वेच्या डब्यातल्याच्या गेटवरती म्हणजे दरवाजावरती मोठी गर्दी होती आणि ह्या गर्दीमधनं हे रेल्वे प्रवासी सगळे धक्का लागून खाली पडले आणि त्या रेल्वे ट्रॅकवरती एकूण दहा ते बारा जण पडलेले होते. जेव्हा या दोन्ही लोकल ज्या आजूबाजूला होत्या त्यावेळेला काही चित्र स्पष्ट होत नव्हतं, मात्र दोन्ही लोकल निघून गेल्याच्या नंतर दहा ते बारा जण ह्या रेल्वे ट्रॅकवरती पडलेल्या होत्या. त्याच्यामध्ये एक महिलेचा देखील समावेश आहे आणि आत्ता मृत्यूचा आकडा जो आहे तो पाच आहे, पण प्रत्यक्षदर्शीच्या सांगण्यानुसार ही घटना गंभीर होती, अनेक जण गंभीररित्या जखमी झालेले होते, त्यामुळे हा मृत्यूचा आकडा देखील वाढू शकतो. आता रुग्णांवरती उपचार सुरू आहेत, तर पाच मृतदेह जे ते त्यातले तीन मृतदेह कळवा रुग्णालयात आहेत, तर दोन मृतदेह जे आहेत ते सिव्हिल रुग्णालयात ठेवण्यात आले. त्यामुळे आता सर्वांची ओळख जी आहे ती पटवण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडनं केलं जात आहे. नेमकी ही घटना काय घडली, कशामुळे घडली आणि काय प्रकार घडला होता याची संपूर्ण माहिती जी आहे ते आता रेल्वे प्रशासनाकडनं घेतली जाते. ही घटना घडलेली ही पहिल्याच घटना नाही, तर वारंवार या ठिकाणी म्हणजे दिवा, मुंब्रा आणि कळव्याच्या दरम्यान अनेकदा अशा घटना घडतात आणि या घटनेमध्ये अनेकांनी आपला जीव जो आहे तो गमावलेला आहे. त्यामुळे आता ह्या घटनेनंतर तरी रेल्वे प्रशासनाला जाग येते का, काही ठोस पाऊल रेल्वे प्रशासन उचलतंय का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामन समीरसह निकेश शार्दूल, pudhari news, Thane.